कारखानदार जोमात, ऊस उत्पादक कोमात, थकीत बिलाने शेतकऱ्यांची कोंडी. SANGLI जिल्ह्यातील 19 साखर कारखान्यांपैकी 16 कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू झाले असून आतापर्यंत 22 लाख टन ऊसाचे गाळप करून 21 क्विंटल साखरेचे उत्पादन झालं आहे. कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू होऊन महिना झाला तरीसुद्धा कारखाना प्रशासनाने शेतकऱ्यांना ऊसाचे बिल दिलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. सध्याचे चित्र पाहून कारखानदार जोमात, ऊस उत्पादक कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली. जिल्ह्यातील 19 पैकी 16 साखर कारखान्यांनी गळीत हंगाम सुरू केले आहेत. यापैकी राजारामबापू साखर कारखान्याच्या 3 शाखांचा गळीत हंगाम उशिरा सुरू झाला आहे. उर्वरित कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू होऊन जवळपास महिन्याचा कालावधी उलटला आहे. तरीही संबंधित कारखान्यांनी ऊसाचं पहिलं बिल शेतकऱ्यांना दिलेलं नाही. साखर कारखान्यांच्या या भूमिकेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली असून बँकांचे हप्ते थांबलेले आहेत आणि त्यामुळे कारखानदारांनी त्वरित ऊसाची बिलं द्यावीत अशी मागणी शेतकरी संघटनांसह शेतकऱ्यांमधून होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.